झालीच आहेत आणि माझे मिस्टर गावचे सरपंच आहेत, दामिनी सांगते. बोलताना तिच्या चेहऱ्यावर कॉन्फिडन्स बघून समोर बसलेले सगळेच इम्प्रेस झाले होते. नवऱ्याबद्दल बोलताना तिला तिच्या नवऱ्याचा किती अभिमान आहे हे स्पष्ट तिच्या डोळ्यातून झळकत होतं. लग्नाला 3 वर्ष झाली आहेत. नवरा, घर, मुलं, संसार बघता बघता हे जिल्हाधिकारी होण्याचं स्वप्न कसं काय साकार करायचा विचार केला मिसेस यादव? पुढचा प्रश्न तिला विचारला जातो तसं दामिनीच्या चेहऱ्यावर हलकं हसू पसरतं. तसं खरं सांगायचं झालं तर मी कलेक्टर होण्याचं स्वप्न आठवीत असल्यापासून बघतच आले आहे. जे स्वप्न मला माझ्या बाबांनी दाखवलं होतं, पण मधल्या काळात नकळत कधी मागे राहून गेलं माझं मला समजलं नाही. अचानकच अनाहूनपणे मी आणि माझे मिस्टर लग्नबंधनात अडकलो. लग्नाची न समज होती आणि ना मर्जी होती, तरीही नाईलाजाने मला आणि यांना एकमेकांशी लग्न करावं लागलं. दामिनी सांगत होते ते खरं, पण तिचं बोलणं ऐकून समोर बसलेल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन जे आहेत ते चेंज होत होते. पण दामिनी काय बोलायचं थांबत नव्हती. माझ्या मोठ्या बहिणीचं यांच्याशी लग्न होणार होतं, पण लग्नाच्या दिवशी कोणालाही काही न कळवता माझी बहीण लग्न मंडपातून पळून गेली. नाईलाजाने घरच्यांनी इज्जतीच्या भीतीखातर मला नवरीच्या वेशात पाठावर उभा बसवलं होतं. माझ्या सासरच्या माणसांना पण या गोष्टीची पूर्ण कल्पना होती. यांनी पण दोन्ही घरांचा विचार करून काही न बोलता माझ्या गळ्यात मंगळसूत्र घातलं. आम्ही दोघांनी एकमेकांना बघितलं पण नव्हतं. अशा अवस्थेत आमचं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर माझ्यात हळूहळू लक्षात आलं की माझ्या सासरच्या माणसांनी मला त्यांची घरची सून म्हणून स्वीकारलं नाही. पण तेव्हा माझ्याकडे मागे वळून बघण्याचा प्रश्नच नव्हता, कारण मला माझं पूर्ण आयुष्य अंधारातच दिसत होतं. पण अशातच एक आशेचा किरण उजळून गेला, तो म्हणजे माझा नवरा. सगळं जग त्यांना तोंडावर बोलत होतं की त्यांच्या लायक नाहीये, पण एक ते होते जे माझा हात धरून होते. एक क्षण त्यांनी मला एकटं पडून दिलं नव्हतं.
बाहेरच्याच काय तर स्वतःच्या रक्ताच्या नात्यांशी पण ते माझ्यासाठी लढले होते. नातं भले बळजबरीने जोडलं होतं त्यांनी आमचं, पण सात वचन घेतानाच त्यांनी मला मनोमन वचन दिलं होतं की काहीही झालं तरी आयुष्याच्या प्रत्येक अवघड आणि नाजूक वाटेवर ते नेहमीच माझ्यासमोर माझी ढाल बनून उभे राहतील. आम्ही दोघांनीही मिळून निर्णय घेतला की काहीही झालं तरी आपलं लग्न हे निभावून घ्यायचं. पण या सगळ्यात माझं स्वप्न मात्र खूप मागे राहून गेलं. अशातच एक दिवस माझा फर्स्ट इयरचा रिझल्ट लागला आणि यांना माझ्या स्वप्नाबद्दल समजलं. मला कळू न देता यांनी घरच्यांना सांगून माझं ॲडमिशन करून पण आले आणि नंतर मला सांगितलं की तुला तुझं कॉलेज पूर्ण स्वप्न पूर्ण करायला मी तुझी साथ देईन. त्यातही मी गैरसमज करून घेतला होता की हे मला त्यांच्या आईच्या सांगण्यावरून डिव्होर्स देत आहेत आणि मला सोडून देतील की काय. त्या दिवशी पण घरात हे एकटे माझ्यासाठी सगळ्यांशीच भांडले होते. एकटे माझ्यासाठी लढले होते. त्यांनी फक्त आमचंच नातं नाही तर इतरांबरोबर असलेलं नातं पण तेवढ्याच सिद्धीने निभावलं आहे. आमच्या नवरा बायकोच्या नात्यासाठी त्यांनी इतरांची मनं कधीच दुखावली नव्हती. एक एक करून त्यांनी सगळ्यांनाच सगळ्यांनाच आमच्या नात्यासाठी राजी पण केलं. आज मी तुमच्यासमोर बसले आहे, एवढ्या कॉन्फिडन्सने बोलतीये ते फक्त त्यांच्यामुळे. त्यांनी मला उंच उडवायला शिकवलं. शिकवलं की स्वप्न फक्त बघायची नसतात तर ती पूर्ण करण्यासाठी मनात जिद्द पण ठेवायची असते. दामिनीने अगदी थोडक्यात तिचा आणि अनिलचा खडतर प्रवास त्या चौघासमोर मांडला होता. एक एक घटना अशा सांगितल्या होत्या की तिने त्या ऐकून या चौघाच्या पण अंगावर काटा उभा राहिला होता. अनिलच्या खडतर प्रवासाचा शेवट ऐकून तर त्यांच्या तर डोळ्यात पाणी तरळलं होतं. सर, मी कलेक्टर होण्याचं स्वप्न फक्त बघितलं होतं, पण माझे मिस्टर ते स्वप्न जगत आलेत आणि हे मी आज पण त्यांच्या डोळ्यात बघू शकते. तुम्हाला खोटं वाटेल पण मी इथे आतमध्ये येऊन 3 तासांच्या वर झाला आहे, पण माझे मिस्टर अजूनही आहेत त्याच ठिकाणी उभे राहिले आहेत जिथे मी त्यांना सोडून आली आहे. दामिनी बोलते तर त्यांच्यातील एक गृहस्थ सहज उठून खिडकीच्या शेजारी जातात आणि खिडकीच्या बाहेर डोकावून बघतात तर खरंच अनिल बाहेर गाडीवर भर उन्हात बसून होता, एकटाच.
आजूबाजूला कोणीच नव्हतं त्याच्या. तर हातात गळ्यातलं लॉकेट घट्ट पकडून तो बसला होता. त्याच्याकडे एक नजर बघून ते सर आता दामिनीकडे बघू लागतात. बाकीच्याच पण ते मान हलवून खुणवतात. तसं त्यांच्या पण चेहऱ्यावर हलकसं हसू येतं. मिसेस यादव, मला खरंच हे सांगताना आनंद होतोय की आमच्या एवढ्या वर्षाच्या करिअरमध्ये हे पहिल्यांदा घडलं आहे की कोणी कोणाचा तरी इंटरव्ह्यू घेताना आमच्या डोळ्यात पाणी तरळलं असेल. एक मॅडम बोलतात. तसं दामिनी पण हलकं हसते. तिचे डोळे पण भरून आले होते. सगळं अगदी सगळंच डोळ्यांसमोरून तळून गेलं होतं. मानलं पाहिजे मॅडम तुम्हाला, पण तुमच्या मिस्टरांना पण. आजपर्यंत ऐकलं होतं की एका यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्रीचा हात असतो, पण आज हे जे काही आहे ते विधान तुम्ही दोघं नवरा बायकोने साफ खोटं ठरवलं आहे. तर तुम्ही दाखवून दिलं आहे की एका यशस्वी स्त्रीच्या मागे एका पुरुषाचाही हात असू शकतो. खरंच तुमचा हा खडतर प्रवास ऐकून मन करतंय की आताच तुम्हाला सलाम ठोकावा. दुसरे सर दामिनीकडे कौतुकाने बघत बोलतात. त्याचनंतर मात्र आणि बाकीचे पण त्यांच्या हो मध्ये मान हलवून मोकळे होतात. शंकाच नाही, तुम्ही या इंटरव्ह्यूमध्ये पास झाला आहात, पण तरीही अजून एक टेस्ट घ्यावीशी वाटतीये मला तुमच्या नात्याची. तुमच्या बोलण्यावरून तर हे असं जाणवत आहे की तुमच्या नवऱ्याचा खूप विश्वास आहे तुमच्यावर. चला तर मग आम्हाला बघायचं आहे की किती विश्वास आहे तुमच्या नात्यात. असं म्हणतच सगळे उभे राहतात. त्यांना उभं राहिलेलं बघून दामिनी पण जागेवरून उठून उभी राहते. त्यानंतर त्यांनी सांगितल्याप्रमाणे दामिनी अनिल समोर जाण्याचा प्रयत्न करते खरी, पण तो अनिल आहे तिच्यापेक्षा जास्तही ती तिला ओळखते. तिच्या डोळ्यात बघून आणि तिच्या हातांच्या चालीवरून त्याने ओळखलं होतं की ही दामिनीचा इंटरव्ह्यू कसा झाला असेल ते. आणि तो त्यांचा दुपारचा क्षण खरंच ते बघून इंटरव्ह्यू घेणाऱ्यांचे डोळे दिपले होते. एक आनंदाची बातमी सगळ्यांनाच आपल्या दामिनीच्या स्टोरीसाठी.
तर चला तर मग आपण पाहूयात. शंकाच नाहीये, तुम्ही या इंटरव्ह्यूमध्ये पास झाला आहात, पण तरीही अजून एक टेस्ट घ्यावीशी वाटते मला तुमच्या नात्याची. तुमच्या बोलण्यावरून तर हे जाणवत आहे की तुमच्या नवऱ्याचा खूप विश्वास आहे तुमच्यावर. चला तर मग आम्हाला बघायचं आहे, असं ते म्हणत असतात. त्यानंतर त्यांनी सांगितल्याप्रमाणे दामिनी अनिल समोर जाण्याचा प्रयत्न तर करते खरी, पण तो अनिल आहे, तिच्यापेक्षाही जास्त तो तिला ओळखतो. तिच्या डोळ्यात बघून आणि त्यांच्या हातांच्या हालचालीवरून त्याने ओळखलं होतं की दामिनीचा इंटरव्ह्यू कसा झाला असेल ते. आणि तो त्यांचा दुपारचा क्षण, खरंच ते बघून इंटरव्ह्यू येणाऱ्याने डोळे दिपले होते. दामिनी अनिलला सगळं सांगत असते की इंटरव्ह्यू घेताना नक्की काय झालं होतं, पण तिच्या तोंडून आपल्याबद्दल एवढं सगळं ऐकून आता अनिलला पण भरून आलं होतं. डोळे अगदी कठोकाठ भरले होते त्याचे पाण्याने. भरल्या डोळ्यांनी तो एकटक दामिनीकडे बघत असतोच की दामिनी जी आहे ती एवढा वेळ मान खाली घालून बसली होती. तर आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.